नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या वर्णाचा कांड झालेला आहे. मित्राला गाडी दिली होती आणि मित्राकडून ठोकली गेली. आता त्याच्यात काय काय लॉस झाला ना तुम्हाला सांगतो. याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओ बघा
1-2 महीने पहले जब महाराष्ट्र गवर्नमेंट ने आशा रेडियो अवार्ड उनके नाम पर स्टार्ट किए, तभी Radio City got the best radio station. तो ताली आपके लिए बजेगी अगर आप बता देंगे कि ये गाना कौन सा है।
Start recording emergency video.
09109551.
की कशा प्रकारे हा ऍक्सिडेंट झालाय, ऍक्सिडेंट का झाला आणि कसा प्रिव्हेंट करता आला पाहिजे. ही कॉमन मिस्टेक आहे. या मिस्टेकमुळे बऱ्याच लोकांचे ऍक्सिडेंट होतात म्हणजे होतात. आता लॉस काय झाला पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये बोनेट तर गेले, पूर्ण चेपलेलं आहे, बोनेट ओपन होत नाही, DRL तुटलेली आहे, बंपर बाहेर आलेला आहे. विशेष म्हणजे बंपरचे ब्रॅकेट सुद्धा तुटलेले आहेत. हे बघा, हे जर तुम्ही बघाल ना तर बंपर आहे ना इथे लाईट्स मधून सुद्धा बाहेर आलेला आहे. हे बघा, इथून सुद्धा बाहेर आलेला आहे. सो म्हणजे याची ग्रिल सुद्धा खराब झालेली आहे. आणि मला थोडा हा क्वेश्चन आहे की इंटरनल डॅमेज किती आहे ना ते पण माहीत नाहीये, कारण जेव्हा खर्च असा निघतो तर इथे बघा, इथे पण बाहेर आले, पण असं वाटणार नाही की काय म्हणतो एवढा खर्च असेल, पण जेव्हा तुम्ही ओपन करताना तेव्हा खर्च खूप असतो. आता गॅप बघा किती झालेला आहे. ठीक आहे, या साईडला पण ठोकलेला आहे. आता जो ऍक्सिडेंट झाला होता ना, आता याच्यामध्ये एक्सटेरियर तर आपल्याला अशा प्रकारे दिसते, पण इंटरनल आहे ना ते जेव्हा तुम्ही सर्व्हिस सेंटरला जाणार तेव्हाच तुम्हाला हे समजणार आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की इथे तुम्ही जर बघाल तर इथे पण एक डेंट आलाय. हे बघा, हा एक डेंट आहे इथे आणि हा इथे खाली एक डेंट आहे. ठीक आहे, म्हणजे रनिंग बोर्डला सुद्धा डेंट आहे. हा जो रनिंग बोर्ड आहे हा इथे डेंट पण आहे, म्हणजे आता माती लागलेली आहे त्याच्यामुळे ते समजलेलं नाही, पण हा डेंट आहे एवढा. ठीक आहे, पूर्ण हा डेंट आहे. तर कसा झाला ऍक्सिडेंट मी तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो काय केलं, जो हँडब्रेक आहे ना तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो, तो पूर्ण डेमो सांगतो, डेमो की कशामुळे झाला. व्हिडिओ पाहिला असेलच तुम्ही, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजत असेलच. झालं काय मित्रांनो, मित्र गेट ओपन करायला गेला, पार्किंगमध्ये पार्क असताना समोर गेट पाहतोय, ठीक आहे, बट गाडी ही चालूच होती. आणि जेव्हा त्याने ओपन केलं ना, ठीक आहे, तो हँडब्रेक आणि किती लावला, एवढाच लावला. ठीक आहे, आता 1 2 3 आहे. याच्यामध्ये होतं काय मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही डी मध्ये टाकलं ना ऑटोमॅटिक गाडी पुढे जाईल. का होतं, कारण हँडब्रेक कम्प्लिटली लागलेला नाहीये, बरोबर. हँडब्रेक आहे ना, जर तुम्ही युजर मॅन्युअल व्यवस्थित वाचला असेल तर मॅक्झिमम जे टिक आहेत ना त्याचा आवाज आला पाहिजे. ठीक आहे, आता बघा अजून सुद्धा किती हँडब्रेक लागू शकतो, अजून तीन आहे, म्हणजे टोटल मिनिमम पाच असतात. ओके, जसा चिकचा आवाज आला पाहिजे. आता बघा, this is the perfect way की तुम्ही अशा प्रकारे हँडब्रेक लावला पाहिजे. ओके, आता एक तर चूक काय केलं की एवढाच लावला, एवढ्याने हँडब्रेक लागत नाही मित्रांनो, हे लक्षात राहू द्या. हँडब्रेक कंप्लीट ओढावा लागतो. आता झाली काय मिस्टेक दुसरी अजून एक सांगतो. ठीक आहे, गाडी तर चालू ठेवली तो तर मेन मिस्टेक आहे. दुसरा हँडब्रेक कम्प्लिटली लावला नाहीये. तिसरी मिस्टेक काय आहे, जेव्हा समजलं की गाडी क्रीप फंक्शन असतं कुठल्या सर्व गाड्यांमध्ये, डी मध्ये असल्यानं गाडी थोडी थोडी पुढे जाते मित्रांनो, ब्रेक इथूनच म्हणजे गेट असं ओपनच ठेवलेलं, असंच पाय दाबायला गेला. ओके, या प्रकारे इथूनच पाय दाबायला गेला. आता याच्यात झालं काय, आता बघा प्रत्येकाच्या हाईटवर डिपेंड असतं, त्याने ब्रेक दाबायच्या ऐवजी ऍक्सिलेटर दाबला, बघितलं, आणि गाडी होती अजूनही डी मध्येच. गाडी गेली पुढे, ठोकली गेली. ओके, गेटला ठोकली गेली, गेट रिव्हर्स येऊन आपला जो लेफ्ट साईडचा दरवाजा आहे तो ठोकला गेला आणि गाडी पुढे जाऊन पुढच्या गाडीला ठोकली गेली. सर्व कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालं. ही मेन 2-3 मिस्टेक झाल्या. कारण एक तर गाडी चालू ठेवली बरोबर, दुसरी मिस्टेक हँडब्रेक प्रॉपर लावला नाही, तिसरी इथूनच गाडीला ब्रेक दाबायचा प्रयत्न केला. आता पॅनिक सिच्युएशनमध्ये तुम्ही ब्रेक न दाबता तुम्ही ॲक्सिलेटर दाबता आणि हेच इथं झालं. हे बऱ्याच लोकांसोबत होतं. पॅनिक सिच्युएशनमध्ये कसं ॲक्ट केलं पाहिजे हे समजत नाही. याच्यामुळं पूर्णपणे गाडीचा हा पूर्ण डॅमेज झालेला आहे, पूर्ण मोठा खर्च येणार आहे. किती खर्च येईल तो पण मी तुम्हाला अंदाजे सांगू शकतो. आता याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पॅनिक सिच्युएशनमध्ये असाल तुम्हाला समजत नाही, म्हणून नेहमी लक्षात ठेवा, गाडी आहे ना शक्यतो बंदच करत जा, काही प्रॉब्लेम नाही आहे. हँडब्रेक कम्प्लिटली लावत जा आणि या अशा उभंच राहून तुम्हाला ब्रेक दाबायचा नाही. ओके, चुकून ॲक्सिलेटर दाबला जातो. तुम्हाला करायचे काय, गाडीमध्ये बसूनच तुम्ही डायरेक्टली हँडब्रेक ओढा. आता जर गाडी पुढे जाते त्या केसमध्ये तुम्हाला हँडब्रेकच कम्प्लिटली ओढला असता तरी गाडी थांबली असती, हे लक्षात राहू द्या. त्याचा खर्च किती येणार आहे तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगतो. ठीक आहे, गाडी थोडी चालू होती, मी बंद करून टाकतो आता, कारण याचं काम नाही आपल्याला. आता हा पूर्ण याच्यावर आपलं PPF होतं, तुम्हाला माहीतच आहे. PPF मुळे कलर तर प्रोटेक्ट आहे, कम्प्लिटली कलर ज्याचा प्रोटेक्ट आहे, पण डेंट काढावा लागणार, त्याच्यामुळं PPFचा जो कॉस्टिंग आहे ते सुद्धा आपलं ॲडिशनल झाले. बंपर, बोनेट, ठीक आहे, आणि लेफ्ट साईडचा दरवाजा आणि रनिंग बोर्ड, ठीक आहे, याचा खर्च म्हणजे PPFचा अंदाजे खर्च असेल एक 20,000च्या आसपास, 20 ते 22 हजाराच्या आसपास. गाडीला डेंटिंग, पेंटिंग, ग्रिल, ओके, एक आता बोनेट, हा बंपर आहे ते आपल्याला चेक करावं लागेल की किती डॅमेज झालेला आहे. हे जर क्लिप सुटले असेल ना तर मोस्टली सर्व्हिस सेंटर काय करतं, कम्प्लिटली रिप्लेस करतं. ग्रिल जर आतमधून जर क्लिप सुटले असेल तर ते पण रिप्लेस होणार. ठीक आहे, बोनेट आहे ते रिप्लेस करतात, रिपेंट करतात त्यांच्यावर, मे बी रिपेंटच करतील. आतमध्ये जो हुक आहे मित्रांनो तो सुद्धा बेंड झाला असणार आहे, कारण दाबला गेलाय, बरोबर, तो ओपन होत नाही, त्याचा वेगळा खर्च असणार आहे. आणि जो आत म्हणजे जर इंटरनल डॅमेज काय झाला असेल रेडिएटरला किंवा कॉम्प्रेसरला तर त्या केसमध्ये सुद्धा मित्रांनो खर्च हा वाढणार आहे. तर माझ्या अंदाजे हा लाख ते 1.5 लाख रुपयाचा खर्च आहे. दिसायला वाटणार नाही, पण सर्व्हिस सेंटरचं बिल हे लाख ते 1.5 लाखाच्या आसपास येईल असा अंदाज आहे. किमान तर लाख रुपये तर डेफिनेटली येणार आणि मला 20-30 हजार रुपये जो खर्च आहे तो ॲडिशनल करावा लागणार आहे, PPF परत करावा लागणार आहे. त्यामुळे एक छोटीशी मिस्टेक असं होणार. आता तुम्ही म्हणाल, सुशील, इन्शुरन्समध्ये केलं पाहिजे. डेफिनेटली जेव्हा असे इन्सिडेंट असतात ना, ते इन्शुरन्समध्ये केले पाहिजे. मी बाहेर जर हा केला तर 20-25 हजारामध्ये माझं काम पण होऊन जाऊ शकतं. पण एकतर पेंट हा ओरिजिनल क्वालिटीचा मिळणार नाही. दुसरी अशी गोष्ट आहे, इंटरनल डॅमेज हे तुम्हाला समजत नाही, त्याच्यामुळं जर काय असेल तर ते वॉरंटीमध्ये नंतर कव्हर होणार नाहीये. आणि तिसरी अशी गोष्ट, you never know खर्च किती मोठा आहे, किती जास्त आहे, किती मागतायत, किती नाही मागत. यामुळे ना पहिली गोष्ट सर्व्हिस सेंटरला इंटरनल डॅमेज असल्यामुळे ही गाडी मी स्ट्रेट अवे सर्व्हिस सेंटरला पाठवणार आहे, कारण ॲक्सिडेंटल केस आहे. जर इंटरनल डॅमेज झालं ते सुद्धा मला झिरो डेप्रिसिएशन इन्शुरन्समध्ये कव्हर होणार आहे. सो झिरो डेप आणि कन्झ्युमेबल हे दोन इम्पॉर्टंट ॲड ऑन कव्हर हे तुमच्याकडे असले पाहिजे. आता कन्झ्युमेबल का? जर क्लिप्स असतात ना मित्रांनो, नट बोल्ट्स असतात ना, ते सुद्धा पार्ट हे आपल्या कन्झ्युमेबलच्या ॲड ऑन कव्हरमध्ये कव्हर होतात. त्यामुळे हे दोन इम्पॉर्टंट ॲड ऑन कव्हर इन्शुरन्समध्ये असले पाहिजे. तर मिस्टेक्स कशी झाली, कशामुळे झाली, कशी अवॉइड करता आले पाहिजे, शॉर्टमध्ये तुम्हाला व्हिडिओ मी आज सांगितलेला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. नेक्स्ट व्हिडिओ डेफिनेटली घेऊन येईन याचा खर्च किती असणार आहे. पण अशा मिस्टेक शक्यतो टाळा मित्रांनो, जेणेकरून <laughs> मी काय म्हणेन तुम्हाला की तुमच्या आता काय झालं, 15-20 दिवस गाडी ही जाणार, मे बी वन मंथ सुद्धा लागू शकतो. पार्ट्स अवेलेबिलिटी आहे की नाही बेस्ड ऑन that. एक महिन्यासाठी माझ्याकडे गाडी नसणार आहे. <laughs> माझ्याकडे आत्ता एवढं काम वाढलं होतं की मला गाडीच वापरायला नाही. सो वेळेला म्हणतो ना, वेळेला काहीच मिळत नाही, तशी गोष्ट आता झालेली आहे. मध्ये माझ्याकडे 5-6 गाड्या होत्या ॲट सेम टाइम, आता माझ्याकडे एक सुद्धा गाडी नाही. सो वेळ वेळ सर्व दाखवते गोष्टी आणि त्यामुळे गाडी जी आहे ती व्यवस्थित वापरा आणि सावकाश वापरा. Happy motoring, safe drive. धन्यवाद. जय महाराष्ट्र.